साईबाबांच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. स्नेह नगर म्हसरूळ दिंडोरी रोड नाशिक या ठिकाणी साईबाबा मंदिर 19वा वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्त शनिवार 3 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता श्री साईबाबा पालखी मिरवणूक आणि भव्य साई भंडारा सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदात रविवार 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6:30 ते 11:30 वाजेपर्यंत यावेळेत सत्यनारायण पूजन, 21 जोडपे, दुपारी 12 वाजता श्री साईंची मध्यान्ह आरती आणि प्रसाद वाटप, दुपारी 12:30 ते 3 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर. यावेळी रक्तदान शिबिर सोमवार 5 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे 5 ते 7 काकड आरती, श्री साईबाबा अभिषेक, स्तवन मंजिरी, नित्य आरती सकाळी 8:30 ते 11:30, श्री साई सत्यचरित्र पारायण दुपारी 12, मध्यान्ह आरती 12 ते 5 वाजेपर्यंत, भंडारा महाप्रसाद आणि सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत श्री साई भजन संध्या, यानंतर शेज आरती अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. काही भाविकांनी श्री साईबाबा आणि श्री स्वामी समर्थ यांच्या वेशभूषा आनंदाने साकारल्या. यावेळी आमदार राहुल ढिकले, स्थायी समिती सभापती गणेश गीते, कदम काका, गोडसे काका, देशमुख काका, सचिन कदम, सचिन पवार, हेमंत आगळे, हर्षल जाधव, विलास देशमुख, विनय जैन तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना भाविकांनी दिली.
आज आपल्या दिंडोरी रोड येथील साईबाबा मंदिर याची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज दिनांक 3/2/2024 रोजी साईबाबांची पालखी मिरवणूक नेहमीच्या मार्गाने म्हणजे श्रीनगर पेट्रोल पंप, आकाश पेट्रोल पंपाच्या समोरील भाग, गीतानगर आदी परिसरात फिरून परत आपल्या साई मंदिरात आले आहे. साई मंदिराची पालखी परंपरा जवळजवळ आज 19 वर्ष झाले या मंदिराच्या वतीने पालखीचा सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच आपल्या येथील युवक हे दरवर्षी डिसेंबर महिन्यात नाशिक ते शिर्डी हा पायी प्रवास करून पालखी मिरवणूक साजरी करतात. आपल्या या मंदिराला आज कम्प्लिटली 19 वर्ष पूर्ण झाले आहे, त्यानिमित्त हा सोहळा चालू आहे.
ओम साईराम.
सर्व साई भक्तांना माझी नम्र विनंती आहे. आमचा नेहमी परमाने साई भंडारा असतो. आमचा 3 दिवस कार्यक्रम असतो. 3 तारखेला आमचा पालखीचा कार्यक्रम असतो.
दरवर्षीप्रमाणे भंडारा राहतो, साई भंडारा
दरवर्षीप्रमाणे असतो.
19 वर्षापासून.
19 वर्षापासून आमची नेहमीची परंपरा चालू आहे. 3 तारखेला आमचा पालखीचा कार्यक्रम असतो. 4 तारखेला आमच्या सत्यनारायणचा कार्यक्रम असतो. 5 तारखेला आमचा महाभंडारा असतो.
महाभंडारा राहतो.
महाभंडारासाठी सर्व भावी भक्तांना, साई भक्तांना नम्र विनंती, माझ्याकडनं कळकळीची विनंती की आमच्या भंडाराला उपस्थित राहावा, एवढी नम्र विनंती.
साई भक्तांना नम्र विनंती, सर्वांनी अवश्य येण्याची करावे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.